जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील नंदपुर गावाची अंतयात्रा समस्येची माजी आमदार शरद गावित यांनी दखल घेत पूल बांधण्याचे अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. नंदपूर गावातील धानोरा ग्रामस्थांनी शरद गावित यांचे आभार मानले. नंदपूर गावातील ग्रामस्थांची अंत्ययात्रेकरिता होणाऱ्या कसरतीची दखल माजी आमदार शरद गावित यांनी घेत गावाला भेट देत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत रंका नदीची पाहणी करून लवकरात लवकर रंका नदीवर पूल बांधण्याचे सूचना केल्या. 6 ऑगस्ट रोजी नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर विधानसभा क्षेत्रातील नंदपुर गावातील हृदयद्रावक असलेल्या अंत्ययात्रेची बातमी आली असता माजी आमदारांनी दखल घेतली. नंदपुर गाव हे नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर विधानसभा क्षेत्रात असून स्वातंत्र्यानंतर देखील तेथील रंका नदीवर नसल्याने गावातील नागरिकांना अंत्ययात्रेसाठी अनेक समस्यांना सामोरे जावे लागत होते. ती न्यूज व्हायरल झाल्यानंतर नवापूर विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार शरदकुमार गावित यांनी नंदपुर (जोगणी पाडा) येथे 13 ऑगस्ट रोजी भेट दिली. नंदपूर येथील स्मशानभूमीकडेने जाणाऱ्या रंका नदीवर पूल नसल्यामुळे लोकांना समस्या उद्भवत होत्या. अक्षरशः त्या ठिकाणी अंत्ययात्रा नेतानाही लोकांना पुराच्या पाण्यातून कसरत करून अंत्ययात्रा होडी व प्रत्यक्ष पाण्यातून न्यावे लागत होत्या. त्या ठिकाणी माजी आमदार शरद गावितांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता गणपत गावित यांना बोलावून सदर ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिली व नदीवरील पुलाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी तो प्रश्न प्रस्तावित करण्यास सांगितले. तसेच लवकरात लवकर नदीवर पूल बांधण्याचे आश्वासन गावकऱ्यांना दिले. यावेळी नंदपूर, धानोरा परिसरातील नागरिक उपस्थित नागरिकांनी माजी आमदार शरद गावित यांचे आभार मानले. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.